नमस्कार श्रोते हो, प्रभात प्रेरणाच्या आजच्या भागामध्ये आपणा सर्वांचं स्वागत. श्रोते हो, आज आहे 22 सप्टेंबर, अर्थातच पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांची जयंती. वाळीत टाकत होता माणूस जेव्हा माणसांना, वाळीत टाकत होता माणूस जेव्हा माणसांना, वेचित होते अण्णा तेव्हा दुरावल्या लेकरांना. परंपरेच्या ओझ्यानं वाकलेला दीनदलित समाज, सुस्तावलेली व निर्ढवलेली मनं, म्हणून राख साचलेल्या निखाऱ्यावर फुंकर मारण्यासाठी फुले शाहूंच्या विचारांचं गाठोडं घेऊन महाराष्ट्राच्या दऱ्याखोऱ्यातून, वाड्यावस्त्यातून दीनदलित रयतेच्या चंद्रमौळी झोपडीपर्यंत फिरणारा कर्मवीर भाऊराव पाटील हा एक आचार होता, विचार होता. शिक्षण क्षेत्रातील या भगीरथानं खऱ्या अर्थानं दीनदलित रयतेच्या चंद्रमौळी झोपडीपर्यंत ज्ञानाची, शिक्षणाची गंगा ही नेली आणि त्याचबरोबर शिक्षणाची कवाडं ही बहुजनांसाठी उघडी केली. गावगाड्यातील पोरं म्हणजे चिखलाचे गोळे. अण्णांनी त्यांना चाकावर चढवलं आणि त्यांच्या आयुष्यालाच आकार दिला. संपत्तीचं बळ नसताना, परंपरेची कुबडी नसताना, अधिकाराचं स्थान नसताना त्यांनी कार्याला सुरुवात केली आणि 20व्या शतकामध्ये शिक्षणाच्या दृष्टिकोनातून यशाचं उत्तुंग असं शिखर निर्माण केलं. भाऊराव पाटील यांना नेहमी असं वाटत असायचं की आपण कोणतंही काम करत असलो तरी बहुजन समाजाच्या शिक्षणासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. हा विचार त्यांच्या मनामध्ये घर करून होता आणि या तळमळीतूनच साताऱ्यामध्ये शिक्षण संस्था स्थापन होण्या अगोदर 1909 साली दुधगाव विद्यार्थी आश्रम या संस्थेची स्थापना झाली आणि खऱ्या अर्थानं तिथूनच रयत शिक्षण संस्थेचा प्रवास जो आहे तर तो चालू झाला. आज आशिया खंडातली सर्वात मोठी शिक्षण संस्था म्हणून रयत शिक्षण संस्था ओळखली जाते. रयत शिक्षण संस्थेचं ब्रीद वाक्य जर आपण बघितलं तर स्वावलंबी शिक्षण हेच आमचे ब्रीद आणि तशाच प्रकारचे संस्कार जे आहेत तर ते रयतच्या प्रत्येक शैक्षणिक संकुलाच्या माध्यमातून, कमवा शिका योजनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी विद्यार्थ्यांवरती होतात आणि खऱ्या अर्थानं एक समाजभान असणारा विद्यार्थी, समाजभान असणारा सुजाण नागरिक घडावा यासाठी रयत शिक्षण संस्थेतले सर्व त्या ठिकाणचे शिक्षक किंवा कर्मचारी देखील त्यासाठी कटिबद्ध असतात. छत्रपती शाहू महाराजांनी त्या ठिकाणी कोल्हापूरमध्ये वसतिगृहांची सुरुवात केली, म्हणूनच कोल्हापूरला वसतिगृहांची जननी असं म्हटलं जातं. आणि त्यावेळी त्यांनी वेगवेगळ्या जातीसाठी वेगवेगळ्या प्रकारची वसतिगृह निर्माण केलेली होती. पण कर्मवीर भाऊराव पाटील यांनी सातारा जिल्ह्यामध्ये जे काही शाहू बोर्डिंग आहे तर त्या ठिकाणी अनेक जाती एक वसतिगृह हा प्रयोग जो आहे तर तो सर्वप्रथम राबवला. या छत्रपती शाहू बोर्डिंगचं उद्घाटन देखील त्यावेळी महात्मा गांधी यांच्या हस्ते झालेलं होतं आणि तेव्हा देखील महात्मा गांधी यांनी कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या या कार्याचं विशेष अशा स्वरूपात कौतुक केलेलं होतं. एकंदरीतच महाराष्ट्राच्या, सबंध महाराष्ट्राच्याच जडणघडणीचा विचार करता आणि आज जो काही पुरोगामी महाराष्ट्राचा चेहरा आपण त्या ठिकाणी बघतोय त्यामध्ये या शिक्षण व्यवस्थेनं फार महत्त्वाची भूमिका बजावलेली होती. समतेच्या तीरावर ममतेचं मंदिर बांधून सामाजिक न्यायाचा मंत्र जपणाऱ्या या शाळा कर्मवीर भाऊराव पाटील यांनी सुरू केल्या आणि आज तो वटवृक्ष दिवसेंदिवस बहरत आहे. त्याच्या मुळ्या या दिवसेंदिवस खोलवर रुजत आहेत आणि त्या वटवृक्षाप्रमाणेच उत्तुंग असं शिखर गाठण्याचा प्रयत्न या रयत शिक्षण संस्थेमधील विद्यार्थी त्या ठिकाणी करताना दिसतात. शेवटी जाता जाता आमच्या इन्स्टिट्यूटचे प्राध्यापक संभाजी पाटील तर त्यांनी काव्यबद्ध केलेल्या काही काव्यरचनेच्या स्वरूपात शेवट या ठिकाणी करेन.
श्रमिकांची जीवने उजळली, उपेक्षितांना दिशा गवसली, साक्षरतेची लेणी कोरली, संस्कार श्रमज्ञानाचा, फडकत राहो ध्वजकीर्तीचा, कर्मवीरा फडकत राहो ध्वजकीर्तीचा. समाधिस्थ तू चार भिंतीवर, अजिंक्यगडाच्या पायथ्यावर, नतमस्तक आम्ही सदैव मुनिवर, डंका पराक्रमाचा, फडकत राहो ध्वजकीर्तीचा, कर्मवीरा फडकत राहो ध्वजकीर्तीचा. धन्यवाद.